बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. विधानसभेमध्ये सहानंतरचं मतदान झालं की नाही हाच मुख्य मुद्दा आहे. प्रकाश आंबेडकरांनी यासाठी न्यायालयात धाव घेतली आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र निवडणुकीमध्ये 70 लाख नवे मतदार आले असा घणाघात राहुल गांधींनी संसदेतून केला.
The difference between Lok Sabha and Vidhan Sabha was the population of Himachal. The entire population. What? Almost 70 lakh new voters suddenly arrived between Lok Sabha and Vidhan Sabha.
6च्या नंतर झालेलं मतदान हे कसं करून घ्यायचं याच्या संदर्भातली गाईडलाईन त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ती गाईडलाईन अशी आहे की जेवढी माणसं 6 वाजता लाईनीत उभे असतील त्यातल्या शेवटच्या माणसाला पहिल्या नंबरचं द्यावं आणि पहिला जो आहे त्याला प्रोग्रेसिव्हली नंबर त्या ठिकाणी देण्यात यावं अशी असणारी परिस्थिती आहे. ती पद्धत फॉलो केली की न केली म्हणून आम्ही असं चीफ इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं होतं.
निवडणुकीत पराभव का झाला याचं आत्मचिंतन करण्याऐवजी राहुल गांधी आणि विरोधी पक्ष आत्मपराभवाचं जाहीर प्रदर्शन करतायत. करायला पाहिजे होतं आत्मचिंतन, करतायत आत्मपराभवाचं जाहीर प्रदर्शन. मतदार का वाढले, वाढले की नाही वाढले निवडणूक आयोग उत्तर देईल. आणि वाढले तर चूक काय? मतदारांनी नोंदणी केली असेल तर त्यांच्यावर शंका का?